नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, लाखो कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार, बजेटमध्ये सरकार घेणार हा धक्कादायक निर्णय, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कार्यकिर्दीतील पहिला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहे. शेतकरी, मजूर आणि रोजगार क्षेत्रातील लोकांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या आशा दिसत आहेत. आशा आहे की सरकार PF कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी उघडेल, ज्यांचा मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा होणार आहे. PF कर्मचाऱ्यांना खास भेट देण्याची तयारी सरकारमध्ये आहे. PF कर्मचाऱ्यांचे योगदान वाढवण्यासाठी नवीन वेतन मर्यादा निश्चित करण्यावर मोदी सरकारची दीर्घकाळ चर्चा सुरू असल्याचे मानले जात आहे. केंद्र सरकार अर्थसंकल्पात PF कर्मचाऱ्यांची पगार मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. यामुळे लाखो PF खातेधारकांना बंपर लाभ मिळणार आहे. 23 जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाच्या संपूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. सर्वांच्या नजरा त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणाकडे असतील, कारण सरकारकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता मानली जात आहे. जाणून घ्या सरकार काय बदल करू शकते. PF कर्मचाऱ्यांची वेतन मर्यादा केंद्र सरकार वाढवू शकते. आता ती 15,000 रुपयावरून 21,000 रुपयापर्यंत वाढवण्याची तयारी सुरू आहे. PF कर्मचाऱ्यांसाठी मर्यादा वाढल्याने त्यांना त्यांच्या खात्यात अधिक योगदान देण्याची संधी मिळेल. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 12% रक्कम PF खात्यात जमा केली जाते. कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांना हे खूप देते. त्याचवेळी वेतन मर्यादा 21,000 रुपये असल्यास कर्मचाऱ्यांना अधिक योगदान देण्याची संधी मिळेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.